महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विरोधकांना चांगला चोप देत दिले भाषण. आज शेतकऱ्यांसाठी केंद्र शासनाने सहा हजार व महाराष्ट्र शासनाचे सहा हजार असे एकूण बारा हजार रुपये शेतकऱ्यांना देण्यात येणार आहेत आणि दिले जात आहेत. परंतु या बारा हजार रुपये शेतकऱ्यांचे होत नाही. कारण असे की वर्षभर शेतीमध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान होतं, म्हणून शेतकऱ्यांसाठी व महिलांसाठी अजून काही थोडं वाढलं गेलं असतं तर बरं झालं असतं, अशी विरोधकांनी टोला मारला. त्याचे प्रत्युत्तर आज उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलं. कारण आता निवडणुका जवळ येत आहेत आणि जो तो आपल्या पक्षाला वाचवण्यासाठी मतदारांपुढे आपलं म्हणणं मांडण्याचा प्रयत्न करत आहे. पण सत्य काय आहे हे सर्व मतदारांना माहीत आहे आणि ते जागृत असल्यामुळे जो जिते वो सिकंदर अशी परिस्थिती येणाऱ्या निवडणुकीमध्ये होणार आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.